काय करतो?
शांत.
सर्व पत्रकार बांधवांचं कार्यालयामध्ये स्वागत करते. खरं तर आजपर्यंत जी वाटचाल आहे त्यामध्ये जे आमचं काम चाललंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं यापूर्वी होतं आणि आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे केलं की जे काही दिवस आम्ही काम करतोय तर त्याचं सगळ्याचं म्हणजे काम ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुमच्या माध्यमातूनही होत आहे. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे त्याचं श्रेय तुम्हालाही जातं. त्यामुळे सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची पत्रकारिता परखडपणे आणि अतिशय निर्भीडपणे तुम्ही सांभाळताय आणि त्याचा वेळोवेळी प्रत्यय येत आहे आणि हे खरंच या निवडणुकीच्या कालावधीमध्ये असे उमेदवार सगळे उभे असताना हे खरंच कौतुकास्पद आहे. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे खरं तर जाहीरनामा प्रकाशन करायचं होतं आणि गेले काही दिवस जो प्रचाराचा झंझावात आमचा चालू आहे माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर तो अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. जवळपास कालपर्यंत एकशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये गेल्या तीन तारखेपासून पोहोचलेलो आहोत आणि चांगला प्रतिसाद गावागावामध्ये आहे. महिला भगिनींमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळेजण सांगतात की तुम्ही भिया नको, आम्ही तुमच्या पाठीशी असो, हे वाक्य अतिशय प्रेरणा देणारं आणि आधार देणारं आहे आणि सगळीकडे चांगलं वातावरण आहे. तुम्हाला वेळोवेळी तुम्ही पाहतच असता, तुम्ही बघत असता, तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची गरज नाही, पण हे पत्रकार परिषद सांगणं पण हे गरजेचं आहे कारण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यामुळे सांगते. त्यामुळे ही अतिशय चांगली परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी आम्हाला दिसलं की लोकांमध्ये काही नाही, प्रत्येक गावामध्ये दिसलं की लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि काही ठिकाणी दिसलं की लोकांमध्ये एवढी नाराजी आहे की त्यांना मतदान पण करायचं नाहीये. कालच्या न्यूज तुम्ही बघितल्या असतील, अशा बऱ्याच महिला भेटल्या की ज्यांना कंटाळलेले आहेत की आम्ही वैतागलोय, आम्हाला कोणत्या सोयी सुविधा नाहीये, आम्ही मतदानाला जाणारच नव्हतो, पण आता आम्हाला ऑप्शन मिळालाय आणि आम्ही मतदानाला आता जाणार आहोत, हे आम्हाला बघायला मिळालं. शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सगळ्या वर्षानुवर्ष त्याच आहेत. रोजगार, आरोग्य याच्यावर मी वर्षानुवर्ष चार पाच वर्ष तेच बोलते, त्यामुळे ह्या सगळ्या समस्या लोकांनी मांडल्या परत आलं, त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण हे आमच्या सर्वांसाठी आहे आणि ते आमची वाटचाल ही विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे
किती देतात?
काय काय काय
कंटाळले.
लोक सत्ताधाऱ्यांना अर्थात केसरकरांना.
अर्चनाताई, काल तुमच्यावर अं, जाहीर सभेतनं अं, माजी राज्यमंत्री आणि तुमचे मार्गदर्शक प्रवीण भोसले यांनी टीका केली. त्यांनी शरद पवारांचा शब्द पाळ- पाळला नाही, अशांना तर मतदान करू नका असं लोकांना त्यांनी आवाहन केलं.
सांगणारे कोणते आधी बघा.
आदरणीय प्रवीणभाई भोसले हे आमचे मार्गदर्शक होते आतापर्यंत आणि त्यांनी सात आठ वर्ष त्यांनी माझं आमचं सर्वांचं काम जवळून बघितलेलं आहे. दिवस रात्र अहोरात्र घेतलेले कष्ट त्यांनी पाहिलेले आहेत.
आणि अचानक काय झालं माहित नाही, म्हणजे तिकीट मागायला किंवा आम्ही सगळे जात होतो किंवा सगळे हे चाललेलं होतं तेव्हा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मागे घेण्यासाठी जास्त प्रयत्न झालेले हे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण ते असो, ते आता सगळ्यांनाच कुतूहल आहे हे कशामुळे घडलं, काय घडलं. पण आदरणीय प्रवीण भाईंना मला एवढं विचारायचंय की आद आदरणीय पवार साहेबांनी बरेच वेळा त्यांना संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विधानसभेला बरेच वेळा संधी दिली. मग दोन हजार नऊ ला जेव्हा राष्ट्रवादीचा उमेदवार होता तेव्हा त्यांनी बंडखोरी का केली? आज मी बंडखोरी केली आहे, पण मी पक्षाच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात केलेली नाहीये. आज मी दुसऱ्या पक्षातनं आलेले उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आले त्यांच्या विरोधात केलेली आहे. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी आज सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आज मी तिथे बंडखोरी केलेली आहे. आणि मला बंडखोरी पण म्हणायचं नाही, मी जनतेचा उमेदवार म्हणून रिंगणात आहे. त्यामुळे प्रवीण भाईंना तर हा नैतिक अधिकार नाही आहे हा प्रश्न विचारायचा पण, असं मला वाटतं.
पण काल उद्धव ठाकरे म्हणाले होते की अ, महाविकास आहे, पण या मतदारसंघात तुम्हीच आहात आणि ते म्हणतात की महायुती ती अत्यंत अ, प्रभावी नाही, जनतेची हानिकारक आहे, अशाला मदत करणे म्हणजे गद्दारापेक्षा द्रोहीचं काम.